शिवी काय आहे? हा, फेक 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 इकडे, चल इकडे दे. अयो फेक, हा फेक. रडत रडत हसणारा पोरगा, डोळ्याला पाणी हो का? आ, बघ इकडं, इकडे दे. आयो. आई शिट्टी, शिव शिट्टी, याची शिट्टी कुठे गेली? ह्याची शिट्टी दे ना हो. शिट्टी कुठे गेली? अरे शिट्टी शिट्टी. हा कानापाशी. अरे तू दे हो हो धर. ओयो. कुठे गेला? अय्यो थांब, आपण ती बोला आणू. फेक इकडे, फेक शिव. हा शिव फेक. अय्यो गेला. सगळ्यात अवघड काम आहे पोरांना सांभाळायचं. हे आमच्या मित्राचं बंटीचा मुलगा आहे, एकदम आमचा लाडका शिवे. अय्यो <laughs> फेक. तुला हाणलेलं नाही तो, आपण दोघं खेळतोय. येत आहे आपल्या खाली जायचंय आता. पप्पा पशी लय गिरायक आहे तिथं हॉटेलला. मग तिची मम्मी कुठे गेली? राख्या नाही गेली, उद्या रक्षाबंधन आहे. टुक टुक टुक. झालं. धर, धर. एकदा एकदा एकदा. हा फेक. हं, चला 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 आणि चला उठा. ही सगळं नादविलं नादविलं. हं, चला हं. चला. तू रडतोय आता. शिवचं गे प- पप्पाचं हॉटेल खाली हो काही. हा, शिव रडा रडायच नाही, जायचं आपल्याला खाली जायचं. हं, चला हाका मार बरं एकदा. हा हाका मार, पप्पा येऊ का आम्ही म्हण.
मित्राच पोरगा आहे त्यांचा. हा, जाऊ, येऊ का मला खाली शिव? हा, लटकला आता, येऊ थोडा वेळ निघून जाईन. त्याच्यापाशी नेमकं गिराईक आहे. बघा डोळ्याला पाणी. हो, चला चला चला.